शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे जिजाऊ जयंती निमित्त विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. जिजाऊ जयंती निमित्त गेल्या दहा वर्षापासून शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे विविध सामाजिक उपक्रम घेतले जातात व यासोबतच विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा राष्ट्रमाता राजमाता कर्तृत्ववान महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यावर्षीचा हा पुरस्कार आधार हॉस्पिटल नांदेडच्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्मिता कदम यांना देण्यात आला. यासोबतच रक्तदान शिबिर व अन्नदान करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद मोरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
सर्वप्रथम आऊसाहेब मासाहेब जिजाऊ यांना त्रिवार अभिवादन करते, वंदन करते. आज आऊसाहेबांची जयंती आहे आणि ह्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करते. शिवगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने मागच्या दहा वर्षापासून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रमांचं आयोजन केलं जातं. एक सामाजिक बांधिलकी म्हणून शिवगर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद मोरे असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, ही सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन दरवर्षी करत असते. याही वर्षी त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आऊसाहेब जिजाऊंच्या नावाने या ठिकाणी पुरस्कार देण्याचं काम सुद्धा, ज्यांचं सामाजिक कार्य चांगलं आहे अशा आमच्या डॉक्टर कदमताई यांना त्यांनी पुरस्कार या ठिकाणी दिले, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करते आणि ह्या स्तुत्य उपक्रमाबद्दल शिवगर्जना प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते.
सर्वप्रथम मी राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या ज जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो व तसेच आज सांगू इच्छितो की मागील दहा वर्षापासून आम्ही सातत्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करत आलेलो आहोत. तर व तसेच मागील चार वर्षापासून कर्तृत्वान राष्ट्रमाता राजमाता महिला कर्तृत्वान पुरस्कार हे देत आलेलो आहोत मागील चार वर्षापासून. या वर्षीचा पुरस्कार डॉक्टर स्मिता कदम यांना दिलेला दिलेला आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ आधार हॉस्पिटलमध्ये काम करतात त्यांनी. व तसेच सकाळपासून सातत्याने रक्तदान शिबिर चालू आहे व तसेच आता बावन्नचा आकडा संपलेला आहे व काही वेळामध्ये अन्नदान वाटप बी चालू होईल. आणि शेवटच्याला जे जे मंडळीने आतापर्यंत रक्त दिले त्यांना त्यांना धन्यवाद असं म्हणतो.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.